गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होते. अतिशय शांततेत आणि अतिशय सुंदर पद्धतीनं गणेशोत्सव साजरा झालेला आहे.
कोल्हापूरला एक ऐतिहासिक परंपरा आहे, शाहू महाराजांची ही भूमी आहे आणि इथून गणरायाचे विसर्जन मिरवणूक अत्यंत उत्साहानं लाखो लोक आज या जिल्ह्यातली कोल्हापूरमध्ये येतात या मिरवणुकीचा आनंद घ्यायला आणि गणरायाची प्रार्थना करतात की माझ्या आयुष्यातली सगळी विघ्न दूर हो. आमची अपेक्षा गणरायाचरणी प्रार्थना एवढीच आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची विघ्न दूर होत, महाराष्ट्रातली बेरोजगारी हटली पाहिजे, अतिवृष्टीमुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि ही सगळी विघ्न होऊन दूर होऊन महाराष्ट्र एक सुजलाम सुफलाम राज्य म्हणून पुढे येवो अशी आमची गणरायाचरणी प्रार्थना आहे.
मराठा आरक्षणासंदर्भात आता दोन समाजामध्ये खरं तर तेढ निर्माण झालेला आहे. बाप्पांना सद्बुद्धी द्यावी आणि चांगला मार्ग निघावा असं वाटतं.
नाही, बाप्पांना खरी सुदबुद्धी शासनाला द्यावी आणि केंद्राकडे हा विषय घेऊन पन्नास टक्क्याची कॅप ओलांडून मराठा समाजाला जे कायदेशीर या ठिकाणी अपेक्षित आहे ते करण्याची सुदबुद्धी सरकारला द्यावी अशी अपेक्षा आहे.
अ, साहेब, एक अ, अ, एक शेवटचा प्रश्न विचारतो. जे दोन गॅझेटचा सध्या विषय चालू आहे, सातारा गॅझेट आणि या संदर्भात, तर खरंच ओबीसीना त्यातून काय फटका बसणार आहे किंवा ओबीसी मधून
नाही, मला वाटतं सरकारमध्ये दोन गट पडलेले आहेत. विखे पाटील एक गोष्ट बोलतायत आणि छगन भुजबळ एक बोलतायत. सरकार म्हणून एक वाक्यता पहिली सरकारमध्ये आणली पाहिजे की नेमकं सरकारची भूमिका काय आहे आणि म्हणून सरकारनं स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की नेमकं यामध्ये आश्वासन काय दिलेलं आहे, काय करणार आहे. एक मंत्री एक बोलतात, दुसरे मंत्री एक बोलतात, म्हणजे आता सरकारमध्ये जॉईंट कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी ही दिसत नाही हे साधारणपणे वक्तव्यातून दिसून येते.
भुजबळांबरोबर आपलं काय बोलणं झालंय?
नाही नाही आमचा बोलायचा काही विषय येत नाही.